Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. माझ्या मोठ्या नणंदबाई प्रणिताताई आणि नंदोई दोघं आले, त्यांच्यासाठी मी आज मस्त झणझणीत मिसळ बनवली आहे. हे हे आले नाही अजून, समूचं वाट पाहून समू बी नाही आली. तर आम्ही मस्त आता मिसळ मस्त खायला, या सर्वांनी मिसळ खायला झणझणीत मस्त मिसळ. मिसळ वगैरे खाऊन झाल्यावर नंतर आम्ही आराम केला. नंतर मग बाजारात खरेदी काही करायची होती मला. मग ताई आणि भाऊ माझ्यासोबत आले आणि आम्ही खरेदीला गेलो. दुसऱ्या दिवशी मग आम्ही रक्षाबंधनाचा कार्यक्रम केला. करतोय रक्षाबंधनाचा कार्यक्रम, कारण ताई आता आलेल्याच आणायच्या आणि विशेष कारण पण आहे ताई यायचं, ते तुम्हाला कळेलच लवकरच, कमिंग सून.
नंतर
मी आत्ता काही सांगत नाही आहे आणि त्यासाठीच खास भाऊ इथं बसा असं म्हणते ती, है ना.
प्रेमाचे प्रेमाचे बंध प्रेमाचे.
आम्ही आणि काय काय ताईंबरोबर खरेदी केली ते मी तुम्हाला दाखवणारच व्हिडिओद्वारे. आता रक्षाबंधनाचा कार्यक्रम करून घेतोय. ताई गाणं भैया मेरे <laughs> म्हणा म्हणा
कोणतं गाणं म्हणायचंय?
सगळ्यात
भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे.
ते पहिले सोड ना ते गाणं.
पुढे काय?
बडी बहन को ना
बडी बहन को ना
माहितीच आहे ना.
भुलाना,
भुलाना आ जाना.
घाण झालं,
काय ते पुढचं आहे ना काहीतरी.
खराब झालं ना ते.
ही एक ही
निभाना निभाना भैया मेरे
निभाना भैया मेरे राखी के बंधन को
सरगाट नको मारू, डायरेक्ट हात मार.
को निभाना.
निभाना.
सरघाट सुटून जाईल ती.
हम्म.
नाही सुटणार.
हम्म गोड घ्या गोड घ्या.
धर हात धर.
इथं थांब ना.
हम्म.
फोटो पण काढा.
हात काढ बाजूला.
मामा हसा.
आणलंय ना आबा.
ते त्याला हे कशाला ठेवलं?
अगं ताट रिकामं नाही ठेवलं.
हा ते ठीक. अच्छा तसं.
अरे पण त्या एकच रुपया टाकायचा असतो
एकच रुपये
बरं तुला
त्याच्यात.
हां येस,
वेडाच आहे पक्का. काय आबा तू खरंच
पाया पडू दे मला.
नमस्कार करा. हां ताई खोला, तुम्हाला आवडली कधी बघा पहिले, नाही तर कलर चेंज करा.
हा बघ, नाही तर लगेच चेंज करू.
आहे आता.
ही स्वाती ना.
ओवाळ ना ग यांना पण.
चल मग चल.
हां
काय घेऊ याला मस्त हे घेईल तुला आता मी. म्हणजे लग्नाला पण तुला परत डबल घ्यावं नाही लागणार असं.
ठीक आहे ग, लग्नाला भरपूर उशीर आहे आज.
मी वेगळं घेईल ना जरा, म्हणजे ते.
लावल्यावर कळेल ना.
हिवाळ नाही.
वय ना सोनं ना, सोनं ओवाळलं ना मग.
शेवटी गुलाबजाम आत्ता खाल्लं बरं का मी.
सोनं पैसा
का गं ताई, शेवटी गुलाबजाम आत्ता खाल्लं.
हा.
ते गाठच मारून डायरेक्ट.
मारू.
जास्त टाईट झाली का?
थांबा, सरळ. फोटो का बघ पण ओ
ड्रेस तरी दुसरा घालायचा ना.
ठीक आहे.
भाऊ, आता तुम्ही चालू चालू झालं, तुम्ही घेतच आता.
काय तुम्ही
मी नाही
काय घेतलं तुला?
काय तुम्ही काय आणलं यावेळेस?
म्हणते पण ते अहो पण मग काय उपयोग नाही होत ना, तुम्हाला साडी घ्यायचं.
तुम्ही काहीच आणलं नाही. अशीच आला पळत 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 आणून पळत पळत.
अगं उपयोगाचं काय एवढी असं नाही विचार करायचा.
फक्त शांततेत लग्न.
दोन तीन दिवस ताई आणि भाऊ थांबले, खरंच खूप छान वाटलं. नंतर दुसऱ्या दिवशी पोळा होता, त्या आदल्या दिवशीच त्याच्या आदल्या दिवशीच ताई ते गेले. बैलपोळ्याच्या दिवशी समूने सगळी पूजा मांडली, बैल मांडले आणि त्यांची छान पूजा केली.
घेतलं ना बाळा. मी मी नैवेद्य दाखवायचा पुरणपोळी.
बैलपोळ्याच्या दिवशी अमावस्या होते आणि संध्याकाळी मग दिवाबत्तीच्या वेळेस प्रज्ञाने सर्व घरात धूप फिरवला. असा धूप रोजच फिरवायला पाहिजे, पण अमावस्या असेल तर नक्कीच फिरवला पाहिजे, कारण घरातली जी नकारात्मक शक्ती असते ती निघून जाते. म्हणून आम्ही दरवेळेस निदान अमावस्येला तरी नक्कीच करतो. बैलपोळ्याचा सण साजरा झाला, घरात पूजा वगैरे केली. आता थोडं मला माझी तब्येत पण बरी नसल्यामुळे समीक्षाने सर्व केलं आणि आता आम्ही चाललो आहे गणपती बुक करण्यासाठी. चला जाऊया, कारण गर्दीनंतर खरंच खूप होऊन जाते. आताही गर्दी झालेली आहे, पण आता जाऊन येतो, बघतो मुलींना कोणता आवडतो ते. तर आम्ही आलो आहे डोंगरी वसतिगृहावर आणि इथं आता आम्ही सुरुवात केली गणपती बघण्यासाठी. खूपच सुंदर सुंदर कृष्णाचे रूप, पूर्ण स्टॉल आहे तिकडे. गणपती सर्व स्टॉलवर खरंच खूप सुंदर होते. मुलींनी सर्व सर्व स्टॉल बघितले. मग नंतर त्यांना एक गणपती आवडला, आम्ही ते बुक करून आलेलो आहोत.
गणपती खरंच खूप सुंदर आहे. तसं मी तुम्हाला सत्तावीस तारखेला दाखवणारच आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि Swati Kapadane यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.